सर्व अध्यक्ष. इथं खूप जण आहेत, प्रत्येकाचे नाव घेऊ शकतो, परंतु मला असं वाटतं ते बोलण्यापेक्षा आपल्याला जे महत्त्वाचं आहे आपल्याला ते जास्त महत्त्वाचं आहे बोलणं. सर तुम्ही सांगितलं 21 तारखेला 21/2/2022 ची विद्यार्थी प्रतिष्ठानची स्थापना. खरं तर तुम्ही सांगितल्यानंतरच लक्षात आलं की 21/2/2022ला स्थापना झालेली. असा काही विचार नव्हता, परंतु तुम्ही सत्कार केलात. मला असं वाटतं की सत्कार ठीक आहे, हा आपण मी लातूर निलंग्याचा आहे म्हणून सत्कार स्वीकारावा, परंतु सर सत्कार स्वीकारण्या एवढा मी मोठा नाही, कारण की आपल्यात खूप समर्पण करणारे लोक आहेत. मी ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतो मित्रांनो, एक मी पुस्तक वाचायचो कंटिन्यू, बदल पेरणारी माणसं. तर समाजामध्ये बदल पेरणारी बाप्पा एवढे माणसं आहेत, आपण फक्त आपल्यातच आहेत, आपण आपल्या संसारात आहेत, आपण व्यापात आहेत, बिझनेसमध्ये आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पण हे जे बदल पेरणारे लोक आहेत त्यांचं समर्पण ज्यावेळेस आपण पाहतो ना, तर आपण काहीच नाहीत, आपण शून्य आहेत. मग समाजामध्ये ज्यावेळेस काम करायचं आहे, खूप क्षेत्र आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये कोणी समाजामध्ये काम करत असताना ॲग्रिकल्चरमध्ये कोणी काम करतं, जसं की सेवा संघाचं खूप मोठं काम आहे. मराठा सेवा संघाचा अभिमान आपल्याला आहे की आज मराठा सेवा संघाचा आम्ही पदाधिकारी किंवा आम्ही एक साधे सभासद म्हणल्यानंतर आपल्याला जे अभिमान वाटतो तो मराठा सेवा संघाने जपलेला आहे. आणि नाव बघा ना, मराठा, काय वाटतंय? आपण स्वतः पण एकदा सहज मराठा म्हणून बघा, मराठा, पण काय परिस्थिती आहे आपली? परिस्थिती काय? आज आपण आरक्षण मागतोय. एक वेळ अशी होती आपण स्वराज्य घडवायला निघालो होतो, पण स्वराज्य काय हो? काय स्वराज्य? स्वराज्य काय सर? मला असं वाटतं स्वराज्य एक विचार आहे आणि तो विचार आपण मराठा सेवा संघाच्या अंतर्गत आपण घडवतो. आणि त्या विचाराला जसं आजची परिस्थिती काय, प्रबोधन केलं आपण, सगळ्या गोष्टी केलं, परंतु आज मला असं वाटतं सर आपल्याला आपल्या पुढचा जो विद्यार्थी आहे त्यांना घडवावं लागेल. आपला जो समाज आहे बघितलं, राजकारणामध्ये भरकटलाय आपण. प्रत्येक गावागावामध्ये बघतोय सर, मुलांना 10वी 12वी नंतर फक्त राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, कशामध्ये इंटरेस्ट नाही. सोशल मीडिया काही घ्या तुम्ही, प्रत्येकाला त्याच गोष्टीत इंटरेस्ट आहे. काय व्हायचंय तुम्हाला?
काय धोरण आहे आपलं? आपण आई वडील म्हणून आपण काय विचार करतोय? परंतु परिस्थिती तुम्हाला सांगतो, ह्याच्यापेक्षाही खराब परिस्थिती येणाऱ्या काळात होणार आहे. आणि MM जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतंय की आपला काहीतरी हिस्सा आपण आपल्या समाजासाठी देणं, हे आज आपण फक्त बोलत राहतो आपण की आपण असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, पण करतोच काय? आज जर समजा आपण बाहेर जेवण करायला गेलो तर आपण किती खर्च करतो? म्हणा ते 4 ते 5 हजार, 4 ते 5 हजार, विवेक सर का जास्त, 4-5 हजार रुपये तर खर्च करतो. पण तो जर समजा आपण एका विद्यार्थ्याला दिलो तर 100% मला असं वाटतं आपल्याकडून विद्यार्थी घडू शकतो. आणि परिस्थिती सर माझ्याकडे किती वेळ आहे मला माहीत नाही, पण मी एक 5 मिनिट घेतो एक्स्ट्रा फक्त, कारण की मी ज्या विद्यार्थ्यांसोबत माझं झालं, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस माझ्याकडे अभिषेक आला आणि अभिषेकला आम्ही दिशा प्रतिष्ठान थ्रू विचार केला की आम्ही पहिल्यांदा देणगी द्यायची. मी दिशा प्रतिष्ठानला जॉईन होतो. असे 4-5 विद्यार्थी प्रत्येक वर्षी द्यायचो. एक मेडिकलचा विद्यार्थी होता आणि त्या मेडिकलच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस मी फीस द्यायचा विचार केलं तर मित्रांनो सांगतो तुम्हाला की परिस्थिती अशी झाली, शुक्रवारचा दिवस होता, बँक बंद होणार होती आणि त्याला DD काढायची होती, त्याला नांदेडला DD घेऊन जायचं होतं. आणि तो 3 वाजता आला. मला अभिजित भैयांचा फोन आला, अभिजित देशमुख साहेबांचा, म्हणलं की उद्या एक अडचण अशी झाली आहे की तो विद्यार्थी आहे परंतु आमचे फंड संपलेत आणि आपल्याला काही मदत करावं लागणार आहे. म्हणलं भैया तुम्ही कधी पण सांगा, मी तर आहेच रेडी, परंतु आता अडचण अशी आहे की बँक बंद होतीये आणि DD काढावं लागणार आहे. त्या विद्यार्थ्याला काही माहीत नव्हतं की बाबा म्हणजे उदय पाटील कोण आहेत किंवा काय नाही. अभिजित भैयांनी माझा नंबर त्याला दिला, त्यानं मला फोन केला. मी आणि अमित पाटील होतो आणि आम्ही त्या बँकेत गेलो आणि आम्हाला थोडं जायला कामाच्या ह्याच्यामध्ये उशीर झाला, 3:30 वाजले. तो खाली पार्किंगमध्ये मला ताई आपल्या जिजाऊ ब्रिगेडच्या काय त्यांचं नाव, बोराडे ताई, सॉरी माफ करा, तर बोराडे ताईंनी हे मला रेफरन्स सांगितलं होतं आणि बोराडे ताई खाली भेटले आणि तो विद्यार्थी पण मला भेटला आणि त्याला म्हणलं अरे सॉरी थोडं उशीर झाला मला आणि आपण DD काढूयात. त्याचं वाक्य मला ज्यावेळेस त्यानं बोलला ना त्यावेळेस असं वाटलं की काय परिस्थिती आपल्यावर. मला सर काही अडचण नाही म्हणला, समजा नाही जरी झालं काहीच अडचण नाही, रिपीट केला होता. आणखीन घरी जाऊन मी MBBSचं ॲडमिशन त्याचं लागलेलं, म्हणला मी जाऊन अजून उद्यापासून मजुरी करायला तयार. त्यावेळेस असं वाटलं की आपण आपल्या प्रोफेशनमध्ये आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण गुरफटून चाललोय, ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण बघत नाही.
आणि मन सुन्न झालं की त्या विद्यार्थ्यांचं, त्याला स्वतःहून म्हणतंय की मी MBBSचा नंबर लागलेला, तो म्हणतोय की मला नाही करायचं. पण कारण आपल्यात कुठं न्यूनगडपणा आहे मराठा समाजामध्ये. आपण कोणाची मदत घ्यायला पहिल्यांदा खूप अस्वस्थ होतो. आपण पाटील होतो, देशमुख होतो, पाटीलकी होती, काहीतरी होती. आज आपण भरी शेत विकलो, सगळ्या गोष्टी झाल्या, पण तो न्यूनगडपणा अजूनही आपल्यात आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचं कसं बसं झालं, ॲडमिशन झालं आणि मग नंतर मग MM सरांची माझी भेट झाली आणि MM सर म्हणले की आपल्याला सर तुम्ही असे एक विद्यार्थ्यांचे किती विद्यार्थ्यांचे करणार आणि आपण एक चालू करूया. तर आता चळवळ चालू होऊन 3 वर्ष झाले. एक दुःख एका गोष्टीचं वाटतंय की आमच्यात पण कुठं मराठा आहे, आम्हालाही मागू वाटत नाही. मी, सुधीर भैया सगळेजणच आम्ही वेळ पडली तर आम्ही स्वतः पण मदत, आम्ही स्वतः पण हे करतो. पण असं वाटतं की समाजानं कुठं आता पुढे यायला पाहिजे. जाधव सर, मराठा सेवा संघ आहे 100% मोठा आहे, सगळे आहे, पण ह्या चळवळीचा कुठं ना आपल्याला ह्या विद्यार्थ्यांना मदत होणं खूप गरजेचं आहे. मला उजनकर सर असतील किंवा उदगीरमधले जे कोणी पदाधिकारी आहेत, अहमदपूर, उदगीर, औसा, ही सुरुवात आपली जिल्ह्यापासून झालेली आहे. फक्त निलंगापुरतंच मर्यादित न राहता मला खूप अभिमान आहे सर निलंग्याचा, कारण की मला माहिती आहे की मी निलंग्यात फक्त सांगितलं तर 100% पूर्ण विद्यार्थ्याची निलंगा तालुकाच फक्त कव्हर करा. परंतु मला असं वाटतं की आपला सुद्धा कुठं सहभाग असायला पाहिजे. मग तो कसा असायला पाहिजे की आपण सुद्धा असे काही मेळावे करा, काही विद्यार्थ्यांना, काही लोकांना गोळा करा, आपण त्यांना सांगूयात, विद्यार्थ्यांना आपण दाखवू की काय परिस्थिती आहे. असे उदगीर असो, अहमदपूर असो, इथं सुद्धा तशा टाईपमध्ये व्हायला पाहिजे. आपण तिथल्या विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे. आमच्याकडे उदगीरची पण एक विद्यार्थिनी आहे, आपण त्यांना ही फीसमध्ये हे दिलेलं आहे. अभिषेक पहिला विद्यार्थी ज्याला की आपल्या सेवा संघा थ्रू आपण त्याला मदत केलेली आहे. आज त्याला त्याचा प्रत्येक रिझल्टला आम्हाला फोन येतो आणि तुम्हाला सांगतो, आमचे जेवढे विद्यार्थी आहेत, आपले जेवढे सगळे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना पहिलं सांगितलंय की आम्ही तुमच्या आजपासून पालक आहे. हे पूर्ण आपला मराठा समाज आजपासून आपला पालक आहे आणि तुम्हाला असं कुठंच वाटू द्यायचं नाही की कोणतं तुम्हाला मदत करतंय, कारण की तुम्हाला जी मदत होते ही मदत होत नाहीये तर ती तुम्हाला पुनरावृत्ती करायची तुमच्या येणाऱ्या काळात. मी विद्यार्थ्यांना सुद्धा तसंच सांगितलं. आणि त्याचीच बघा, त्याला अभिषेकला कॉन्टिन्जंटमध्ये लागलं जॉब, त्यानं फोन केला मला, म्हणला सर मी माझे पैसे कधी देऊ?
म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना पण असं वाटतं की काय करावं आपण आपल्या समाजासाठी. मी म्हणलं यार तू तुझे पहिल्यांदा स्वतःची फॅमिली सेटल कर, त्यातनं बाहेर ये. त्यांचे त्यांचे फॅमिलीचे खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत. मी सहज सरांना, MM सरांना पाठवलं होतं निलंग्यामध्ये. सर म्हणलं सर तुम्ही बघून या की ती फॅमिली कशी आहे. आणि ज्या दिवशी ते गेले होते त्या दिवशी त्या फॅमिलीला जेवणासाठी काही नव्हतं. बरोबर सर? त्या दिवशी त्यांच्या घरी जेवणासाठी काही नव्हतं सर. काय करायचं? आपण रोज किती वेस्ट घालतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या परिस्थिती खूप वेगळी आहे सर. आपण पाहतोय श्रीरंग पवार आहे, त्याची पण परिस्थिती, ज्यावेळेस ॲडमिशन त्यावेळेस त्याला घ्यायचं होतं, ज्या दिवशी ॲडमिशन घ्यायचं त्या दिवशी त्याला वडिलाला पॅरालिसिस आला. ॲडमिशन प्रोसेस सोडून त्यांना खूप परिस्थिती खराब आहे सर. आणि कल्पनेच्या पुढे आपण म्हणूनच म्हणलं की आपल्याला हा जो विचार आहे हा विचार कुठेतरी आपल्याला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. 2022 मध्ये आमचं कलेक्शन 6 लाख रुपये होतं सर. 2023 मध्ये 2.5 लाख होतं आणि 2024 मध्ये 3.5 लाख रुपये होतं. आमचा फीस लागते 7.5 लाख रुपये. विषय पैशाचा नाही, म्हणजे मी जाधव साहेबांना पूर्वी म्हणलं, मी खरंच सर मी ठरवलंय की मी थांबणार नाही. माझ्या इन्कममध्ये जेवढं पण आहे ते मी करत राहणार. परंतु मला असं वाटतं आपण सर्वजण पण त्यात कुठं हातभार लावायला पाहिजे. आमचे भाऊजी असतात कायम, भाऊजी मला सांगून ठेवलेत, बँकेच आहे ती माझी, की उद्या फक्त सांगायचं मी पाठवून देतो. परंतु आपण काही थोडं तर प्रमाण केल्यानंतर त्याचं सुख आहे ना, ते सुख तुम्ही विचार पण करू शकत नाही. ज्यावेळेस मला अभिषेक फोन करतो, अभिषेकला कदाचित माहीत नसेल, मी खूप लहान आहे, माझा मुलगा आत्ता 12वीला जातो आणि 4 वर्षापूर्वी 2022 मध्ये त्यानं मला फोन केला, सर माझा रिझल्ट आला. 2 मिनिटासाठी तर मला लक्षात आलं नाही की नेमकं कोण बोलायला, की मी एवढा मोठा झालो का की माझा विद्यार्थी मला फोन करून माझा मुलगा सांगितल्यासारखं मला वाटलं की सर मला एवढे CGPA mark भेटले. मी तुझा धन्यवाद मानतो, खरंच मी फिलिंग ती विचार करू शकत नाही. आणि ह्या एक वेगळ्या आहेत. मग आम्ही सांगितलं की बाबा मुलांना आम्ही असं देणार नाही, तुम्हाला स्कोअर करावं लागेल, मार्क्स वाढावं लागतील. ह्या मुलांनी प्रत्येकाने 7 CGPAच्या वरती मार्क घेतले.
उपाडे आहे. ज्यावेळेस त्याचे वडील माझ्याकडे आमच्याकडे आले, वडील ऑफिसमध्ये आल्यानंतर सगळीकडे हेल्प टाकून आले आणि परिस्थिती अशी झाली की ॲडमिशनचा वेळ आणि मी त्याला सांगत होतो की बाबा मला तर द्यायचं, मदत करायची आहे, परंतु आमचे काही क्रायटेरिया आहेत, आम्हाला असं तुमच्या घरचं कोणी सक्षम माणूस आहे का, आम्ही त्याला पहिल्यांदा कन्व्हिन्स करू, एखादी तुझ्या वरती कोणतं वाढल, तुम्ही कुठं काम करता तिथं कोणाला तर आम्ही कन्व्हिन्स करू, असं काहीतरी आम्ही बोलत होतो बोलत होतो. त्याचे वडील माझं ऐकत होते, त्याने काही रिप्लाय दिलंच नाहीत मला आणि म्हणले ठीक आहे सर, उठले आणि चक्कर येऊन पडले. मी अमित पाटील साहेब होतो, आम्हाला काहीच कळलं नाही काय म्हणजे कशामुळे चक्कर येऊन पडले. ते विचारलो तर त्याने म्हणले की सर 15 दिवस फिरतोय, कोणीच मदत करत नाही आणि आता असं वाटलं की इथं पण अपेक्षा संपली. तिथून लातूर मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागला होता, डीनना फोन केला, म्हणलं साहेब वेळ चालले, तुम्हाला फक्त विनंती आहे की थोडा वेळ झाला, एक दिवसाचं एक्सटेन्शन पाहिजे, वाटल्यास चेक माझा पाठवून देतो मी, परंतु आम्हाला फीसच तुमच्या ह्याला पाठवल्याशिवाय पर्याय नाही, तेवढी फीस काही करा. अमित पाटलांनी त्याला घेऊन गेले, मेडिकलला जाऊन भेटले, तिथे सर्वांना विनंती केली व त्यांनी सांगितलं की ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही एक दिवसाचं एक्सटेन्शन देऊ. आणि ते झालं. ही कुठेतरी त्याही तेवढा मोठ्या ह्याच्या प्रशासनामध्ये त्यांनी पण भूमिका ती घेतली आणि आज तो MBBS third इयरला आहे. प्रत्येकाचं अनुराधा पवार जाधव आहे, जाधव सरांनी पाठवलं ते वांजरवाड्याचीच आहे तिने. ती विद्यार्थिनी तिचे वडील लोन घेतले होते, त्यामुळे तिला अडचण आली व ती वापस रिटर्नला वांजरवाड्याला आली. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, ते लेकरांचं वय 8वीला ती ट्युशन घेत होती, का की घरी खर्च करायला काही नव्हतं. 8वी ते 10वी तिने क्लास घेतला आणि मग 10वीला नंबर लागला. आणि ज्यावेळेस तिला कळालं की मराठा विद्यार्थी प्रतिष्ठान थ्रू आपल्याला मिळू शकतं, त्या लेकरानं असं कॉलेज हुडकली जिथं फक्त फीस 52,000, 52,000 फीस का 50,000चं आपल्याला 50,000 आपल्याला इकडं 50,000 मिळालं, तर 2,000 तिने तिच्या मामाकडून घेतले. जाण्यासाठी पैसे नव्हते, अमित पाटलांनी तिकीट काढून दिले. KIT कॉलेजमध्ये फोन करून सांगितलं की सर असं असं विद्यार्थिनी आहे, SPची ओळख काढली. ऋषी दादाने सांगितले की मी तिथे SP मित्र आहेत माझे, ही आपली टीम एवढी मोठी आहे, आपण फक्त त्याला कुठेतरी कन्वर्ट करणं गरजेचं आहे. विवेक सर, खूप मोठी टीम आहे आपली, पण मला असं वाटतं रिअलिस्टिक कुठेतरी आपण जाणं गरजेचं आहे. हे जे काम चालू आहे ते मी त्याला हे करणार नाही, पण आता कुठेतरी आपल्याला रिअलिस्टिक यावं लागेल. आरक्षणाची गरज आहे, बाकी सगळ्या गोष्टीची गरज आहे, परंतु जोपर्यंत आपण रिअलिस्टिक येणार नाही तोपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येणार नाही. मी जास्त वेळ घेणार नाही. मला सर्वांना विनंती एवढीच करायची आहे की सत्कार माझा जास्त महत्त्वाचा नाही, ह्या विद्यार्थ्यांचा सत्कार महत्त्वाचा होता, कारण ती आपली शान आहे आणि ती शान आपली ठेवणार हे मला माहिती आहे. तर अशाच विद्यार्थ्यांना जर समजा आपल्याला घडवायचं असेल तर जास्तीत जास्त लोकांनी मराठा विद्यार्थी प्रतिष्ठानसोबत जॉईन व्हावं. आपण चांगल्या विद्यार्थ्यांना एका पिढीला घडवूत आपण, आणि आम्ही त्यांच्याकडून पण वचन घेतलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस पण त्यांची स्वतःची परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा मदत करायची आहे. आणि तुम्हाला सांगतो एक गोष्ट, मला बऱ्याच वेळेस वाटते मराठा म्हणजे फक्त जात नाही, तर आपल्याला 12 बलुतेदार सगळ्याला घेऊन चालायचं आहे, हे आपला बेसिक उद्देश आहे. परंतु जोपर्यंत आपण सक्षम होणार नाहीत तोपर्यंत मी दुसऱ्याला मदत करू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा सक्षम व्हायचं आहे. तर सर्वांना विनंती करतो व सर्वांना विनंती ही करतो की हे जे पुस्तक आहे वाचा. सर साहित्यिक आहेत, माफ करा, तुम्ही पण भरपूर काही सांगितलेलं आहे, परंतु खरंच सुंदर पुस्तक मला वाटलं. तर मी दोन माणसाला हा पुस्तक देऊ इच्छितो. खरंच मला वाटते की त्या पण लोकांनी मला कायम हे मदत केलेली आहे किंवा आपण सतत राहतो. एक MM Jadhav sir, मी सरांना विनंती करतो सर की आपण स्टेजवरती यावं व माझ्याकडनं एक छोटंसं पुस्तक मी तुम्हाला देऊ इच्छितो.